बलात्कार सारख्या गंभीर विषयावर बोलताना मंत्री संजय सावकारेंनी संतापजनक विधान केले. त्यांच्या विधानावर चौफेर टीका झाली आणि त्यानंतर त्यांनी अखेर माफी मागितली आहे.
संजय सावकारेंचा अखेर माफीनामा. चौफेर टीकेनंतर संजय सावकारेंना उपरती. वक्तव्याचा विपर्यास केल्याचाही आरोप. बलात्कारासारख्या घटना होतच असतात असं संतापजनक विधान स्वारगेट अत्याचाराप्रकरणी राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारेंनी केलं. त्यांच्या या विधानानंतर चौफेर टीका करण्यात आली. राज्याचे मंत्री बलात्कारासारख्या गंभीर गुन्ह्याबाबत इतके असंवेदनशील कसे वागू शकतात असा संतप्त सवाल विरोधकांनी केला. त्यांनी तातडीनं माफी मागावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनीही मंत्र्यांनी संवेदनशील विषयांवर बोलताना भान ठेवण्याचा सल्ला देत त्यांचे कान टोचले. त्यानंतर संजय सावकारेंनी मन दुखावलं असेल तर माफी मागतो असं सांगत वादावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केलाय.
सगळ्यात आधी तर कोणाचं मन दुखावलं असेल तर मी माफी मागतो. माझा बोलण्याचा कुठलाही तसा उद्देश नव्हता. <clears throat> सन्मान्य पत्रकारांनी जे दाखवलं त्याच्या आधी एक त्यांनी मला सांगितलं होतं की मला बोलले की तुमचं सरकार आल्यापासून Maharashtra मध्ये महिलांवर अत्याचार वाढले आहे, म्हणून मी ते बोललो. त्याचा विपर्यास केला गेला. तरी माझ्या वाक्याने जर कोणाची मन दुखावली असतील तर मी माफी मागतो. माझा असा कुठलाही उद्देश नव्हता.
संजय सावकारेंचं विधान बेजबाबदारपणाचं असून त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली. बलात्कारासारख्या गंभीर विषयांवर सावकारे काय म्हणाले होते तेही पाहूयात.
असं म्हणता येत नाहीये एखादी घटना घडली म्हणून महिला सुरक्षित नाही असं नाहीये. असं तर देशामध्ये म्हणाल तर घटना या घडतच असतात, म्हणाल तर घटना या घडतच असतात, म्हणाल तर घटना या घडतच असतात, कारवाई त्याच्यावर सातत्याने चालू असते.
तर दुसरीकडे राज्याला असंवेदनशील गृहराज्यमंत्री लाभल्याचं सांगत संजय राऊतांनी पुन्हा एकदा योगेश कदमांवर जोरदार टीका केली आहे.
एका अबलेवर अशा प्रकारे अत्याचार करताना तुम्ही त्या मुलीकडनं का अपेक्षा करताय? आणि राज्याचे गृहराज्यमंत्री इतके असंवेदनशील आहेत की ते म्हणतात त्या मुलीनं प्रतिकारच केला नाही, याचा अर्थ काय? दुर्दैव आहे की असे मंत्री या राज्याला मिळालेले आहेत.
बलात्कारासारख्या अतिशय गंभीर विषयावर बोलताना लोकप्रतिनिधींनी भान बाळगणं गरजेचं आहे. संजय सावकारेंनी बलात्काराबाबत केलेल्या विधानावर माफी मागितली, मात्र यापुढे लोकप्रतिनिधी संयम बाळगून बोलतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. जळगावहून वाल्मिक जोशीसह ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.